Jhara. लेखक Rushikesh Nikam. ही रुचिरा, मी सांगितलं होतं ना माझ्याबरोबर हॉस्टेलला असते म्हणून. माझी बहीण श्वेतानं तिच्या नव्या मैत्रिणीशी ओळख करून दिली. अर्थात ती हे माझ्या आईवडिलांशी बोलत होती. मी मागे उभं राहून रुचिराकडे फक्त बघत होतो. श्वेताची लास्ट इयरची परीक्षा संपली होती आणि ती सुट्टीला घरी आली होती. येताना रुचिराला घेऊन आली होती. रुचिरा दिसायला अगदीच खूप सुंदर वगैरे नसली तरी प्रसन्न होती. तिचे डोळे टपोरे होते आणि हसणंही प्रसन्न होतं. हसताना तिच्या गालांना खळी पडायची. रुचिरा हा माझा दादा सुशांत. श्वेतानं माझी ओळख करून दिली. सुशांत, वा, नावाप्रमाणे शांत वाटतो अगदी. रुचिरा असं म्हणून हसली. मला तो आगाऊपणा अजिबात आवडला नाही. पहिल्या भेटीत तेही एवढ्या लगेच माझ्या नावावरून चेष्टा करणं, शिवाय आपल्यापेक्षा 2 वर्षांनी लहान असलेल्या बहिणीच्या मैत्रिणींनी आपली चेष्टा करणं म्हणजे जरा, पण म्हणलं ठीक आहे. श्वेतानं रुचिरा इथे थोडे दिवस राहणार आहे असं थेट सांगून टाकलं. रुचिरा इथं सुट्टीला आली होती. आमचं घर तसं फार्म हाऊसच होतं. बाबांची बदली जिथं कुठं व्हायची तिथं नशिबानं आम्हाला आसपास झाडी असलेलं शांत सुखद सरकारी घर मिळायचं. पुण्यासारख्या ठिकाणी बोर झाल्यामुळे वगैरे आली असेल, निसर्ग वगैरे अनुभवायचा म्हणून. महिन्याभरात 20-25 इंस्टाग्रामच्या पोस्ट टाकेल आणि जाईल परत. च्यायला या लोकांना नेकेड I experience नावाचा प्रकार रुचतच नाही. माझी पुण्यातली कॉलेजमधली मैत्रीणही असंच करायची, अजूनही करते. श्वेतासमोर कुणाचं काही चालत नसल्यामुळे घरच्यांनी फार काही चौकशी केली नाही. पण थोडे दिवस म्हणजे नेमकी किती दिवस? हिचं मन रमलं तर एक आठवडा ते एक महिना असा किती वेळ ती राहू शकते? एक महिना म्हणजे मला जरा जास्तच वाटत होता. त्यात एक अनोळखी मुलगी एक महिना आपल्या घरी राहणार म्हणजे सगळ्या वागण्या बोलण्यावर बंधनं आली. आता आंघोळीलाही सगळे कपडे घेऊन जायला लागणार आणि पूर्ण कपडे घालूनच बाहेर यायला लागणार. शी. आईनं मला त्याच दिवशी संध्याकाळी सांगितलं की रुचिरा आणि श्वेता तुमच्या खोलीत राहतील, त्यामुळे तू आता थोडे दिवस हॉलमध्ये किंवा आमच्या खोलीत राहा. थोडे दिवस म्हणजे नेमके किती दिवस हेही माहीत नाही. मी आईकडे एकदा बघितलं आणि ठीक आहे अशी मान हलवली. मी पण सुट्टीलाच घरी आलोय. एकदा जॉब मिळाला की सारखं घरी यायला मिळणार आहे का मला? अर्थात.
Sample complete. Ready to continue?